Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक कविता बघणार आहोत, को को कोंबडा. खूप सुंदर अशी कविता आहे आणि यामध्ये चार पक्ष्यांचं वर्णन ते केलेलं आहे. ते तर ते पक्षी कोणते हे देखील तुम्हाला ओळखायचं आहे शेवटी. ठीक आहे, कमेंट्समध्ये मला त्या पक्ष्यांची नावे तुम्ही पाठवायची आहे. खूप सुंदर कविता आहे बघा. को को कोंबडा पांढरा नि तांबडा, छपरावर जाऊन पाय झाला लंगडा, को को कोंबडा. या पहिल्या पॅरेग्राफमध्ये आपल्याला कोंबड्याबद्दल माहिती दिलेली आहे. ठीक आहे, दुसरं आहे बघा, चिवचिव चिमणी खाते दाणे खाते दाणे पिते पाणी, कंठात मणी चोचीत गाणी, घरट्यात झुलते चिवताई राणी, चिव चिव चिमणी. ठीक आहे, आता बघा दुसऱ्या या पॅरेग्राफमध्ये चिमणीचं घरटं, चिमणी घरटं बनवत आहे बघा. इथे घरट्यामध्ये चिमणी दिलेली आहे आणि तिच्या कंठामध्ये मणी, चोचीमध्ये गाणी असं सांगितलेलं आहे. ती काय करते, दाणे खाते, पाणी पिते, असं वर्णन इथे चिमणीचं दिलेलं आहे. ठीक आहे, आता तिसरी काय आहे बघा, कावळा. ठीक आहे, काव काव कावळा काळा आणि सावळा, म्हणतो मी भोळा पण खाऊवर डोळा, काव काव कावळा. कावळा काय करतोय बघा, कावळा मी खूप भोळा आहे असं म्हणतोय, पण त्याचा डोळा कशावर आहे, खाऊवर डोळा आहे. ठीक आहे, आणि कावळ्याचा रंग काय आहे, काळा आहे. ठीक आहे, पुढचं बघा, पोपट. मिठू मिठू पोपट, पोपट कसं बोलतो, मिठू मिठू पोपट करतो वटवट. पोपट बोलतो त्याला काय म्हणतात, वटवट करतोय. मिठू मिठू पोपट करतो वटवट, पानात लपतो कैरी खातो, मिठू मिठू बोलतो. काय म्हटलंय बघा, पोपट काय खातो, कैरी खातो आणि कुठे लपतो, झाडाच्या पानामध्ये लपतो. मिठू मिठू पोपट करतो वटवट, पानात लपतो, कैरी खातो, मिठू मिठू बोलतो. ठीक आहे, अशी सुंदर अशी कविता आहे को को कोंबडा. यामध्ये हे जे चार पक्षी दिलेले आहेत या पक्ष्यांचं वर्णन इथे थोडक्यात दिलेलं आहे. आता तुम्हाला कमेंट्समध्ये इथे पक्षी कोणकोणते आहे ही कविता ऐकल्यानंतर, हा व्हिडिओ बघितल्यानंतर त्या पक्ष्यांची नावे मला इथे पाठवायची आहे. ठीक आहे, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक कविता घेऊन.